बदलापूर आज महानगर होण्याच्या दिशेने वेगाने धावत आहे, पण या धावण्यात काहीतरी महत्त्वाचं मागे पडलं आहे. शहराची पायाभूत रचना म्हणजे टाऊन प्लॅनिंग. जगातील विकसित देशांमध्ये सर्वप्रथम शहराचं नीट नियोजन केलं जातं. रस्ते, गटार लाईन, पाण्याची व्यवस्था, ड्रेनेज, पाईपलाईन या मूलभूत गरजा तयार केल्या जातात आणि त्यानंतरच इमारती बांधण्याची परवानगी दिली जाते. पण बदलापूरमध्ये हा क्रम उलटा पडला. इथे आधी इमारती उभ्या राहिल्या आणि मग नागरिकांना दररोज भेडसावणारी संकटे. नगरपरिषदेनं मोठमोठ्या इमारतींना परवानगी दिली, पण त्या इमारतींना लागणाऱ्या पाण्याचा विचार केला नाही. किती पाणी लागेल, त्यानुसार किती नळजोडणी द्याव्या, पुरेशी क्षमता आहे का, या मूलभूत प्रश्नांची उत्तरं मिळण्याआधीच बिल्डिंगचे आराखडे मंजूर होत गेले. आज बदलापूरमधील अनेक भाग टँकरच्या पाण्यावर अवलंबून आहेत. घरात नळ असतो, पण पाणी नसतं. इमारती उभ्या आहेत, पण त्यांच्या गरजा भागवण्याची यंत्रणा कोसळलेली आहे. याला आणखी एक मोठं कारण म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जुन्या झालेल्या पाईपलाईन. या पाईपमध्ये मोठ्या प्रमाणात गळती होते आणि जेवढं पाणी शहराला मिळायला हवं तेवढं पाणी प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचतच नाही. लाखोंचा अपव्यय, हजारोंची त्रासदी आणि तासनतास पाण्यासाठी प्रतीक्षा, हा बदलापूरचा संघर्ष आजही सुरू आहे. या परिस्थितीची जबाबदारी कुळगाव बदलापूर नगरपरिषदेकडे नाही का? शहर वाढत असतानाच नियोजन करणे, भविष्यातील लोकसंख्या लक्षात ठेवणे, पाणी पुरवठ्याची क्षमता वाढवणे, खराब यंत्रणा सुधारून नागरिकांना सुविधा देणे हे त्यांचंच काम होतं. पण केलं काय? विकासाच्या नावाखाली परवानग्यांचा पाऊस पाडला आणि शहराची पायाभूत रचना बिघडू दिली. नगरसेवकांची भूमिका इथे सर्वात महत्त्वाची होती. त्यांना प्रश्न विचारणे, चुकीचे निर्णय रोखणे आणि योग्य मार्गदर्शन करणे अपेक्षित होतं. पण जे नगरसेवक स्वतः बिल्डर होते तेच या व्यवस्थेचा भाग बनले. त्यांनी इमारतींच्या परवानग्यांवर प्रश्नच विचारला नाही, कारण त्यात त्यांचंही हित होतं. त्यामुळे नागरिकांच्या समस्या वाढत राहिल्या आणि नगरपालिकेच्या चुकीच्या निर्णयांचा भार जनतेच्या खांद्यावर पडत राहिला. बदलापूरमध्ये मुंबईहून आलेल्या नागरिकांची संख्या मोठी आहे. त्यांनी रेल्वेच्या अडचणींशी लढत इथे वास्तव्य केलं, पण आता पाण्याच्या त्रासाने त्यांचंच आयुष्य विस्कळीत झालं आहे. रोजचा पाण्यासाठी संघर्ष, टँकरवर अवलंबित्व, वाढती बिलं आणि असुरक्षित भविष्यासमोर उभं घर हा प्रश्न आज प्रत्येक बदलापूरकराला लागून आहे. नगरपालिकेच्या या चुकीच्या धोरणांना साथ मिळाली ती काही स्वार्थी बिल्डरांची आणि स्थानिक राजकारण्यांची. आज शहराला भेडसावणारी दुर्दशा ही केवळ एक चूक नाही, तर अनेक वर्षांच्या दुर्लक्षाचं ओझं आहे. पण या ओझ्यापासून मुक्त करणारा एकच मार्ग आहे, जागरूक मतदार आणि योग्य नेतृत्व. आता निर्णय नागरिकांनी घ्यायचा आहे. विकासाचा चमकदार मुखवटा पाहून नाही, तर मूलभूत आणि आवश्यक सुविधांचा आधार पाहून मतदान करा. तुम्ही घेतलेला एक निर्णय तुमचं शहर बदलेल.